जय शिवाजी, भारत माता की. आले पाहिजे ना निवडून की नाही? एकदा सगळे हात वरती करून भारत माता की. आणि आदरणीय मंचावर आमचे राज्यसभाचे मेंबर, आमचे माजी पालकमंत्री आणि आमचे आदरणीय आमचे नेते असे आमचे अनिलदादा बोंडे साहेब, शिवरायदादा कुलकर्णी, आमची किरणताई महल्ले, दिनेश भाऊ सूर्यवंशी, नितीन भाऊ गुडदे, विवेक भाऊ गुल्हाने, गिरी महाराज, जयंतरावजी डहनकर, मनोहर भाऊ लवटे, प्रमोद भाऊ कोरडे आमचे आणि सगळे मान्यवर जेवढेही भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे सगळे पदाधिकारी, सगळ्यांना मी मनापासून नमस्कार करते. जय गुरु, जय श्रीराम, जय श्रीराम. या मतदारसंघाचे तिवसा मतदारसंघ ज्याच्या प्रचाराकरिता आपण सगळे इथे उपस्थित झालो आहे, सगळ्यांना माहित आहे या मतदारसंघ गेल्या तीन टर्म पासून आमची नणंदबाई इथे रिप्रेझेंट करताय. आमची नणंदबाई या मतदारसंघाला रिप्रेझेंट करत आहे आणि माझे काही नणंदबाई इथे सगळे बसले, तुम्ही सगळे इमानदार आहे, पण माझी नणंदबाईला हे खूप आवडते. कडक काय कडक. या मतदारसंघामध्ये गेल्या किती वर्षापासून त्यांनी परंपरा सुरू केलेली आहे आणि काँग्रेसचे कार्यकर्त्यांना माझं आव्हान राहील, या मतदारसंघामध्ये जर त्यांचे पिढ्यानी पिढ्या तेच फक्त या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केला तर बाकी कार्यकर्ता फक्त सतरंजिया उचलण्याकरिता आहे क्या तिवसा मतदारसंघामध्ये?
आता त्यांच्या या नौटंकीला कोणीच भुलणार नाही.
त्यांनी हे प्रश्न त्यांना नक्की विचारलं पाहिजे. अरे मी बरेचसे आमदार, बरेचसे खासदार, बरेचसे मंत्री पाहिले, पण या मतदारसंघामध्ये जाती जातीला विभाजन करणारा फक्त एकच माझी नणंदबाईंनी प्रत्येक जातीला विभाजन करून त्यांचे मत खाण्याचे काम गेल्या कितीक वर्षापासून या मतदारसंघामध्ये केलं आहे. आमचे वानखडे दादा, तुम्ही सरळ असान, खानदानी राजकीय डोका वारसा तुम वारसा तुमच्या डोक्यावर नसन, पण मला हे नक्की माहित आहे गोर गरिबांसाठी इमानदारीने काम कोणी करू शकते तर ते फक्त आमचे राजेश भाऊ या मतदारसंघामध्ये करू शकतात. शेतकऱ्यांच्यासाठी न्यायासाठी जर कोणी लढू शकते तर या मतदारसंघामध्ये राजनीतिक बाजूनी ठेवून या मतदारसंघामध्ये काम करून शेतकऱ्यांना न्याय फक्त एक मे येणाऱ्या भविष्यात आमदार देऊ शकते ते आमचे राजेश भाऊ. या मतदारसंघामध्ये जर मजदूर वर्ग, आज नांदगाव पेठमध्ये एवढे मोठे कंपनी आम्ही सगळ्यांनी आणले आणि दोन हजार चौदा नंतर आमची सरकार देवेंद्र फडणवीसजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाच इथे सगळ्यात रेमंड सारखी, सियाराम सारखी आणि हरमन्स कंपनी सारखी मोठे उद्योग आणण्याचं काम जर कोणी केलं असेल, अरे देवेंद्र फडणवीसजींनी काम केलं. अरे अशी आहे माझी नणंदबाई की मेलेल्या माणसाच्या डोक्याचा लोणी सुद्धा सोडत नाही. आणि या पद्धतीने या मतदारसंघाचे या मतदारसंघाचे मुलांचं भविष्य नाश करण्याचं काम माझी नणंदबाईंनी केला. जेवढे मोठे कंपन्या नांदगाव पेठमध्ये आले, मला सांगा मोजरीतून, तिवसामधून, वलगावचे, नेरपिंगळाईचे किती माझे शेतकऱ्यांचे मुलांच्या हाताला रोजगार त्या बाईनी दिलाय. एकही रोजगार या मुलांना त्यांच्या भविष्य करिता भेटलं नाही. एवढा वाठोडा या मतदारसंघाचे शेतकऱ्यांचे मुलांसाठी एकही रोजगार त्यांनी खूप कमवला बरं. माई नणंदबाई खूप हुशार आहे या गोष्टीत, या बाबतीत एकदम हुशार आहे. दर्यापूरमध्ये एक उमेदवाराकडनं बम घेतले, लोकसभामध्ये लावून घेतले, आता विधानसभाची तिकीट देईन म्हणून लावून घेतले, ते डब्बे वाटले ना म्हणते दिवसात. प्रियाताई डब्बे आले का डब्बे? राजेश भाऊ आता तुमच्याकडे नाहीच, तुम्ही कुठून वाटणार आहे? आता तुमच्या चेहऱ्याला पाहून सगळ्यांना दादा, आपला भाऊ, आपला परिवार सारखा वाटून राहिल वाटणारा व्यक्ती, आणि माझी नणंदबाईंनी तिकीट देणार म्हणून ते दर्यापूरचे एक उमेदवाराचं पूर्ण घर लुटून घेतला, स्वतःचं घर भरलं. जाऊ दे, काहीतरी माझे गोरगरिबांना डब्बे दिले तरी दिले. पंधरा वर्षात पहिल्यांदा माझे लोकांची, माझी महिलांची आठवण आली आणि हळदी हळद कुंकू केला जानेवारी महिन्यात. पहिल्यांदा घरातून काहीतरी काढून त्या गोरगरिबां महिलांपर्यंत डब्बे पाठवले, फेकू फेकू दिले, पण दिले त्यांच्यापर्यंत पोचून. आता सगळ्यांना तिवसा मतदारसंघाच्या सगळे लोकांना मी एवढीच विनंती करते, आज आम्ही ज्या ठिकाणी बसलेलो आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे स्थानवर, पवित्र स्थानवर, अरे या स्थानचा आराखडा जर तुम्ही वाचला, या मोझरी आराखडामध्ये जेवढा फंड दोन हजार चौदा नंतर आमची सरकारने दिलं, अरे जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे आराखडा खाऊ शकते, तर तुम्ही विचार करा या मतदारसंघाचा किती मोठा वाटोडा माझी नणंदबाईंनी या मतदारसंघात केला असन. अरे ज्या जय गुरुदेव म्हणून या पूर्ण मतदारसंघामध्ये सगळे लोकांची सकाळ होते, जय गुरुदेव म्हटल्यानंतर रात्र होते. त्या गुरु जय गुरुदेवाला डाग लावणारा काम माझी नणंदबाईनी म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आराखड्यामध्ये सगळे पैसे खाण्याचं काम माझी नणंदबाईनी या तिवसा मतदारसंघामध्ये केलं. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते, अरे शिकायचं आहे तर नणंदबाईला गोरगरिबांच्या घरी जाऊन शिका की देवाचे सोमर जर त्यांच्या घरी जेवण नसेल ना तर कोरडी एक भाकर आणि त्याच्यावर थोडासा कणभर तूप आणि साखर ठेवून देवाला नमस्कार करतात. पण माझी नणंदबाई अशी आहे की देवासमोरला वाढलेला ताट देवेंद्र फडणवीसजींनी आराखडा जे मोजरीमध्ये दिलं ते खाण्याचं काम सुद्धा माझी नणंदबाईंनी केला. माझे सगळे मतदारांना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती करते की या मतदारसंघाला दहा वर्ष त्याचा विकास मागे पाडण्याचं काम माझी नणंदबाईंनी केलेलं आहे. मी प्रत्येक मतदारांना, माझी महिलांना, युवा वर्गांना विनंती करीन की तिवसा मतदारसंघ जेवढा पवित्र हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने आपण सकाळ संध्याकाळी घेऊन करतो तेवढा पवित्र आता येणाऱ्या काळामध्ये मतदान देऊन एक पवित्र आमदार तिवसा मतदारसंघाचा बनवला पाहिजे. आपण सगळे बनवणार की नाही? बनवणार की नाही? मतदान करणार की नाही? एवढी कम आवाज नाही पाहिजे. आमचे योगी आदित्यनाथ नेहमी म्हणतात, आमचे मोदीजी नेहमी म्हणतात, आमचे देवेंद्र फडणवीसजी नेहमी म्हणतात, बटोगे बटोगे. सगळ्यांचे हात वरती गेले पाहिजे. नुसतं भगवा डोक्यावर नाही, मनामध्ये घेऊन या मैदानात आपल्याला उतरा लागेल. बटोगे तो बटोगे तो. काल एक छोटा परत हैदराबादवरनं आला संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरमध्ये काल दिनेश भाऊ त्यांनी सांगितलं आल्यानंतर, मेरी घड़ी में पौने दस हो रहे हैं बोलते,
हे आजच
चाहे वो एप्पल आईफोन की फैक्ट्री हो,
मेरी घड़ी में पौने दस हो रहे हैं बोल रहे हैं, सिर्फ पंद्रह मिनट हैं.
चाहे वो हवाई जहाज
अरे छोटे ओवैसी, तेरे को कहना है मेरा कि तू हैदराबाद से आकर हमको बता रहा, मेरी घड़ी में तीन बजने को सिर्फ पंद्रह सेकंड बाकी है.
और खारी हमारी सरकार दिल्ली में बनेगी।
तेरी घड़ी में पंद्रह मिनट होंगे, मेरी घड़ी में सिर्फ पंद्रह सेकंड बाकी हैं. तेरे को पंद्रह मिनट लग रहे होंगे, हम लोगों को पंद्रह सेकंड लगेंगे ओवैसी, सिर्फ पंद्रह सेकंड.
राजेश भाऊ, या मतदारसंघाने फक्त जातीच्या नावाने राहुल गांधींनी विभाजन केला लोकसभामध्ये. त्यांनी म्हटलं की मोदीजी आले तर संविधान संपतील. अरे कोणाचा बाप वरतून खाली उतरला तर संविधानला हात लावू शकत नाही. अरे जोपर्यंत सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा और बाबा का संविधान इस देश में रहेगा. ज्या पद्धतीने राहुल गांधींनी म्हटलं गोरगरिबांना खटाखट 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 खटाखट, किती रुपये, किती रुपये आले का तुमच्या खात्यात? अरे आमची सरकार न्याय देणारी सरकार आहे, खोटे आश्वासन देऊन मत घेणारी सरकार नाही. आमची सरकारनी पहिले दिलं आणि मग बहिणींना सांगितलं की आम्ही बहिणी सगळे लोकांबद्दल विचार करतो आहे. आणि काल आमची महायुतीची सरकारनी, देवेंद्र फडणवीसजींनी, शिंदे साहेबांनी आणि अजितदादांनी निर्णय घेतला, जे पंधराशे रुपये महिन्याचे आमचे महिलांना सन्मान निधी आमची लाडकी बहिणा योजनाच्या माध्यमातून भेटतात, ते येणाऱ्या काळामध्ये ते एकवीसशे रुपये सगळे महिलांच्या खात्यामध्ये येईल. अरे आमची सरकार देणारी आहे. बरेचसे लोक म्हणतात आम्ही फोकटमध्ये काहीच देणार नाही. अरे फोकटमध्ये या गरीब लोक, गोर गरीब लोक काहीच घेत नाही. दिवस रात्र अरे उन्हाचे चटके घेऊन आमचे महिला दिवस रात्र त्या शेतामध्ये राबतात. त्या महिलांना विचारा त्या पंधराशे रुपयाचं महत्व. जे बाया लग्नामध्ये जाऊन आठ आठ तास लोकांचे खाल्लेले भांडे झुटे घासतात, त्या बायांना जाऊन विचारा पंधराशे रुपयाचं महत्व. जे बाया आठ आठ तास भंडाऱ्यात लग्नामध्ये उन्हाचे चटके घेऊन भट्ट्याच्या बाजूनी बसतात, त्या बायांना जाऊन विचारा पंधराशे रुपयाचं महत्व तुम्हाला काय करणार आहे. तुम्ही तिजोऱ्या खाली केल्या स्वतःचे मुलांचे भविष्य बनवण्याकरिता. अरे आमची सरकार तिजोरी म्हणून जे गोरगरिबाचा वाटा सरकार सोबत आहे त्यांना महिन्याची मदत करून करताय. तुमचे मध्ये आणि आमची सरकारमध्ये एवढाच फरक आहे, तुम्ही तुमच्या मुलांची सात पिढ्यासाठी चोऱ्या केल्या सरकारच्या तिजोऱ्यावरनं आणि आमची सरकारने गोरगरिबांचे घरापर्यंत त्यांची दिवाळी साजरी केली. एवढा मात्र फरक आहे. तुम्ही खाणारे लोक, आमचे सरकार खाऊ खा देणारी लोक, लोकांचे गोरगरिबांची पोट भरणारी. जे शेतकरी मान सन्मान निधी योजना आहे, जे बारा हजार रुपये भेटत होते, सहा हजार रुपया केंद्राकडनं आणि सहा हजार रुपया राज्याकडनं, ते येणाऱ्या काळामध्ये आमची सरकारनी सांगितलं की महिन्याचे पंधरा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात येणारी काळामध्ये ते होईल. मी आपल्याला सांगते, जे माझे शेतकरी आहे, ज्यांना वाटते की आमच्या मालाला भाव भेटला पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये एकमेव अशी सरकार आहे महायुतीची सरकार, जे शेतकऱ्यांचे मालाला भाव देण्याकरिता आम्ही सगळे रोडवर तुमच्यासाठी येऊ आणि माझे शेतकऱ्यांचे पिकाला भाला मालाला भाव भेटला पाहिजे त्याकरिता आपण सगळे कष्ट करू. मी आपल्याला आज एवढीच विनंती करायला आली आहे, राहुल गांधी आधी सुद्धा संविधान लाल संविधान कमालच आहे, काँग्रेसवाले आणि राहुल गांधी लाल संविधान हातात घेऊन फिरताय, त्यांना विचारा संविधानात किती पाना आहे आणि किती आर्टिकल त्या पाण्यामध्ये आहे ते सुद्धा ते सांगू शकणार नाही. मी आपल्याला विनंती करते, खोटा एकचदा चालते राहुल गांधीजी, नेहमी नेहमी खोटा चालणार नाही. आणि आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे की महायुतीची सरकार परत सव्वीस नोव्हेंबरला आमच्या महाराष्ट्रामध्ये स्थापना होतील आणि आमच्या मुख्यमंत्री महायुतीतला होतील. होईन की नाही? साथ द्यान की नाही? राजेश भाऊचे सोबत आहे की नाही? हात वरती करून सांगा बरं, किती लोक आहे आमच्या सोबत? हाय ना? अरे लाडकी बहीण कामी पडते की नाही पडत? कामी पडताय की नाही पडत आहे? जोरात बोला ना. बायांना म्हटलं आता भांडण करा म्हणून तर पदरच खोचते भांडण. हा, कामी पडताय की नाही? सोबत द्यान की नाही? महाआघाडीला उत्तर द्यान की नाही? माई नणंदबाईला घरी पोळ्या करायला बसवान की नाही? खूप माल आहे नणंदबाईकडे, जेवढं मुलं आहे ना, कडक काय कडक काय कडक काय? अरे बोला ना, काय? हे पा आली ना द्यायला घेऊन घ्यायचे. काय आले तर बम कमवलाय ना सात पिढ्यासारखं. आणि काय म्हणते एक इंटरव्ह्यू मध्ये की एक एकर वावर विकरायला विका लागते म्हणे मला प्रत्येक इलेक्शन मध्ये. दाखव बरं कोणता वावर विकला, आले इलेक्शन म्हणा, घेऊन या वावरचे कागदपत्र, कोणता वावर तू विकला. आणि मी आज सगळ्यांना मनापासून एकच विनंती करीन, ज्या खोटे प्रचारामुळे, ज्या खोट्या नरेटिव्हमुळे माझा पराभव झाला, तुम्ही सगळे बदला घ्यान की नाही?
बदला घेणार की नाही? जे खोटे बोलू बोलू या मतदारसंघामध्ये ज्यांनी प्रचार केला, अरे आज जे खासदार झाले आहे ते त्यांच्या घराचा चपराशी झालाय, वॉचमॅन म्हणून रिप्रेझेंट करताय. पंचवीस लाख लोकांचा प्रतिनिधित्व करणारा एक घरामध्ये जाऊन वॉचमॅन सारखा सलामी ठोकत आहे. अरे तसा खासदार हवा होता का आपल्याला, जे तुमचा सन्मान तुमचा मान ते घाण कोणाचे घराचे वॉचमॅन म्हणून घाण ठेवलेला आहे. मी आपल्याला हात जोडून विनंती करीन की या मतदारसंघामध्ये कोणाला मतदान करायचं आहे? कमळ. फक्त आमचे राजेश भाऊ कमळ, प्रवीण भाऊ, केवल भाऊ आणि आमचे चंदू भाऊ, आमचे प्रताप दादा, ओनली कमळ, फक्त कमळ. ते सगळे पंधरा मिनिट वाले आहे, आपण सगळे बसलेले पंधरा सेकंड वाले आहे. एवढाच सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आणि आमचे
सगळ्यांनी शांतपणे बसून घ्या. स्वागत आहे. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. माननीय योगी जी जिस नाथ पंथ के शिरोमणि हैं, उस नाथ पंथ के राष्ट्र संत तुकडोजी महाराज की इस पावन भूमि में मैं उनका स्वागत करती हूँ.